हर हर महादेव. सगळ्यांना श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावण असला की पाऊस असतोच, पण यावर्षी थोडं जास्त पाऊस आला श्रावणात आणि मंदिराचा गाभारा पूर्णपणे भरलेला आहे. त्यासाठी देवाची मूर्ती जी आहे वरच्या गाभाऱ्यात घेऊन आलेलो आहोत, कारण की दर्शनाला जे भाविक येतात त्यांचं दर्शन सुरळीत व्हावं त्यासाठी मंदिराची मूर्ती वरच्या गाभाऱ्यात घेऊन आलेलो आहे. आणि किती भाविक जरी आले यावेळेस तरी वरचा एक जो गेट आहे आपला, तिकडनं दर्शनाला लोकांना येता येतो. नदी पात्रातला जो पूल आहे त्यामुळे तो बंद झाला आहे, कारण की तिकडे पाणी भरपूर असल्यामुळे वालधुनी नदीचा पूल आहे नदीच्या आपल्या मंदिराच्या बाजूलाच, तो पूर्णपणे बंद झाला आहे, कारण की त्याच्यावरून पाणी चाललं आहे. पण कैलास कॉलनी मार्गे लोक येतात, त्यांची व्यवस्था व्हावी अशी व्यवस्था पूर्णपणे मंदिराच्या परिसरात म्हणजे मंदिरातले आम्ही पुजारी होत आम्ही केलेली आहे. आणि लोकांसाठी भाविकांसाठी इथे पेंडॉल आहे, तिकडे लोकांची भंडाऱ्याची व्यवस्था होते आणि संपूर्ण लोकांची जे दर्शनाला भाविक येतात त्यांची पूर्णपणे व्यवस्था केलेली आहे ऑलरेडी. भाविकांना एकच आवाहन करतो, तुम्ही या ज्यावेळेस रांग असते तेव्हा रांगेत या, दर्शनाला जायचं असेल आतमध्ये पाणी असल्यामुळे थोडंसं आता जाता येत नाही, पण उद्या ते सावरेल. आता तुम्ही कधी येऊ शकता दर्शनाला. हर हर महादेव.
हर हर.